नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमार्फत काल ज्या विथ इंटरव्ह्यूवाल्या याद्या जाहीर केलेल्या आहे ह्या तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
या ठिकाणी सूचना दिलेली आहे, ह्यात तुम्ही वाचले असेलच. यामध्ये बघा, मुलाखतीसह पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी या गटातील शिक्षणसेवक किंवा शिक्षकाच्या 4879 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. टोटल 4879 जागा या भरल्या जाणार आहे. तर 1096 व्यवस्थापनातील 4879 रिक्त पदासाठी 7805 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आली आहे. तर तुम्ही जे प्राधान्यक्रम निवडलेले आहे त्यापैकी 10 प्राधान्यक्रम तुम्हाला प्राप्त करून देण्यात आलेले मुलाखतीसाठी, हे लक्षात ठेवायचं. तर बघा, मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. जर तुमची निवड झालेली असेल, ज्या संस्थेमध्ये तुमची निवड झालेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. निवड प्रक्रियेबाबत जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहे आणि ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहे ते सर्व सूचना त्या संस्थांना देण्यात आलेल्या आहे. म्हणून तुमची जर निवड झालेली असेल संबंधित संस्थेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकाच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती या कमिटीकडे ह्या जो ईमेल ID दिलेला आहे या ईमेल IDवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. जर तुम्हाला काही तक्रार असेल तर हा जो ईमेल ID दिलेला आहे या ईमेल IDवर तुम्हाला मेल पाठवावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला पुरावे पण द्यावं लागेल. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. तर बघा मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला ही जी संपूर्ण PDF आहे हे कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. तर पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल.
यावर क्लिक केल्यानंतर बघा असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी जे तीन आडव्या रेषा दिसत आहे तर यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी तुम्हाला पहिलीच मेरिट लिस्ट दिसत आहे विथ इंटरव्ह्यूवाली, यावर क्लिक करायचं. हे जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो, 1 GB जे PDF आहे हे कमीत कमी डाउनलोड होण्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 तास लागू शकतो मोबाईलमध्ये. ठीक आहे, तुमच्याकडे तेवढं नेट बॅलन्स असणे पण गरजेचं आहे. कमीत कमी 1.5 GB net balance तुमच्याकडे असणे गरजेचं, तेव्हाच हे PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, general merit list with interview एकच फाईल आहे. बघा यावर आपण क्लिक करायचं, जर फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाली तरच. बघा मित्रांनो, ह्या ते वेगवेगळ्या फाईल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. खूप साऱ्या फाईल आहे मित्रांनो. संपूर्ण फाईल जी आहे संस्थेनुसार आहे. हे तुम्हाला एक एक फाईल ओपन करून तुमचं नाव या ठिकाणी शोधावं लागेल, कारण मित्रांनो याचा कट ऑफ पण या संस्थेनुसारच लावण्यात आलेला आहे. जनरल कट ऑफ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला नाही आहे. प्रत्येक संस्थेनुसार याचा कट ऑफ या वेगवेगळा लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी एखादी फाईल ओपन करू. बघा पहिली जी फाईल आहे ओपन करू. बघा या ठिकाणी मॅनेजमेंटचं नाव दिलेलं आहे, संस्थेचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, जीवन विद्याधन शिक्षण संस्था, तालुका वक्रामगड, डिस्ट्रिक्ट पालघर. तर या ठिकाणी STचा जो कट ऑफ लावण्यात आलेला आहे हा 79 लागलेला आहे आणि VGAचा लावण्यात आलेला आहे फक्त 38. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. हा कट ऑफ व्यवस्थित या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि फक्त जागा या ठिकाणी आहे 2 आणि कॅन्डिडेट या ठिकाणी निवडलेले 13. 13 नाव तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये लिस्टमध्ये नावं दिलेले आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. 13 नावं या ठिकाणी आलेले आहे, जे 13 सांगितलेले आहे 13चे 13 नावं या ठिकाणी आलेले आहे. सर्व जे नावं आहे ते VJA आणि ST कॅटेगरीची आहे. तर VJAचा जो कट ऑफ आहे तो 38 या ठिकाणी लावलेला आहे, लागलेला आहे. बघा या ठिकाणी 38वाला विद्यार्थी निवडलेला आहे मुलाखतीसाठी.
तर बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी दुसरी लिस्ट बघू. तर यावर क्लिक करायचं. तर या ठिकाणी दुसरी लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही संस्थेचं नाव चेक करू शकता, ग्रामीण शिक्षण संस्था. ठीक आहे, एज्युकेशन लेवल व्यवस्थित चेक करायचं आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे त्यांचा कट ऑफ कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे हे तुम्ही चेक करून घ्यायचं. तर एकूण जागा आहे 13 आणि 100 विद्यार्थी यांनी क्वालिफाय केलेले आहे मुलाखतीसाठी. ठीक आहे, यामध्ये कॅटेगरीनुसार कट ऑफ पण दिलेला आहे. सविस्तर तुम्हाला PDF check करावी लागेल.
ठीक आहे, संपूर्ण PDF या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही PDF एक एक चेक करत राहावं लागेल. तुमचं नाव कोणत्या पण PDFमध्ये या ठिकाणी राहू शकतो. तर संपूर्ण PDF मित्रांनो हे तुम्हाला अशाच प्रकारे चेक करावं लागेल, कारण यांनी कोणत्याही प्रकारचा दुसरा ऑप्शन तुम्हाला उपलब्ध करून दिलेला नाही आहे. ठीक आहे ना, तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला कोणत्या शाळा मिळालेल्या हे दिसत आहे ना, या PDFमध्ये तुम्हाला सर्च ऑप्शन दिलेलं आहे. तर म्हणून जेवढं काही PDF आहे हे तुम्हाला एक एक अशा प्रकारे चेक करत राहावं लागेल. तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. आणि पाहताना एक लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जो कट ऑफ दिलेला आहे कॅटेगरीनुसार हा कट ऑफ व्यवस्थित चेक करायचा. तर या कट ऑफनुसार जर तुम्हाला मार्क्स असेल तरच ते PDF पूर्ण चेक करायचे, नसेल तर चेक करण्याची गरज नाही आहे. समजा तुमची कॅटेगरी SC category आहे आणि या ठिकाणी SCचा कट ऑफ 83 आहे आणि तुम्हाला टेटमध्ये जर 82 मार्क मिळत असेल तर हे PDF पाहायची नाही. जर तुम्हाला 83 किंवा 83 ओव्हर मार्क्स असेल तरच हे PDF check करायचे, कारण तुमचं नाव या यादीमध्ये असू शकते किंवा तुम्ही जे ऑप्शन निवडलेले होते शिक्षण संस्थेचे ते शिक्षण संस्था चेक करायची आणि नंतरच आपलं नाव या ठिकाणी चेक करायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण PDF व्यवस्थितरित्या चेक करावं लागेल, तरच तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला माहिती पडेल की या लिस्टमध्ये आहे की नाही आहे.
तर लक्षात ठेवा, तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला कोणकोणत्या शाळा मिळालेल्या आहे हे दाखवण्यात आलेलं नाही आहे. जेव्हा नॉन इंटरव्ह्यूच्या याद्या लावण्यात आलेल्या होत्या तेव्हा तुम्हाला प्रोफाईलमध्ये दाखवलेलं होतं की तुम्हाला कोणकोणत्या शाळा या ठिकाणी जनरेट झालेल्या आहेत. तर विथ इंटरव्ह्यूमध्ये अशा कुठल्याही प्रकारची प्रोसिजर तुम्हाला करता येणार नाही. तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला कोणत्या शाळा मिळालेल्या आहे हे या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार नाही. तर यासाठी तुम्हाला या ज्या संस्थेनुसार याद्या लावण्यात आलेल्या आहे ह्या संपूर्ण पाहावं लागेल. तर संपूर्ण जे PDF आहे 1 GBचे आहे, हे PDF download करण्यासाठीच तुम्हाला 1 ते 1.5 तास लागणार आहे मोबाईलमध्ये आणि तुमच्याकडे तेवढं नेट पण असणे गरजेचं आहे. आणि PDF download झाली तर तुम्हाला क्रमाक्रमाने ही याद्या पाहावं लागेल. तर तुमचं नाव पाहण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सर्च ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही आहे. तसेच तुमच्या प्रोफाईलमध्ये पण तुम्हाला कोणकोणत्या शाळा मिळालेल्या आहे हे पण दाखवलेलं नाही आहे. तर तुम्हाला आता शेवटचा पर्याय म्हणून या संपूर्ण याद्या या व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, आणि ही यादी जी आहे हे तुम्हाला कुठं सापडणार नाही, तुम्हाला साईटवर जाऊनच ही यादी डाउनलोड करावी लागेल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.